श्री गजानन महाराज विजय पारायण अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नमन तुझला विठ्ठल रुक्मिणी वरा सर्वेश्वरा. रक्षिता तूच या चराचरा, तूच माझे जीवन, तूच माझे प्राण. करावे तू माझे पाप दैन्य हरण, तुझा शुभाशीर्वाद घेऊन. दुसऱ्या अध्यायाचे करतो कथन. बंकटलालाचे हुरहुरले आता मन, गोड लागेना त्या अन्न. लागले त्याला समर्थाचे ध्यान, समर्थ मूर्ती हालेना नजरेपासून. चिंतले बंकटलालाचे मन, काढले त्याने संपूर्ण शेगाव हुडकून. नाही आला स्वामी त्यास दिसून, पिता पुसती पुत्रास चिंता पाहून. कशाने गेला तू उत्साह निघून, पुत्रा नाही तुझला कशाची वाण. पिता वदती बंकटलालास समजावून, पुत्रा आहेस तू अजून जवान. कोणती व्याधी गेली शरीरा लागून, ठेवू नको पुत्रा असे काही चोरून. कर खुले पुत्रा मज जवळ मन, ज्या कारणे वाटले मजला समाधान. पुन्हा शोध शेगाव फिरून. नाराज झाले बंकटलाल मन, 4 दिवस असे गेले निघून. वार्ता लागली त्यास एक दिन, मंदिर गोविंद बुवा टाळकरी कीर्तन. गोविंद बुवाच्या कीर्तनाने प्रसन्न ते मन. बंकटलाल आला मंदिरी ऐकण्यास कीर्तन. शिंपी पितांबर त्यास मंदिरी घेऊन, पितांबरास केले स्वामींनी कथन. मंदिरासमोर झाले स्वामी दर्शन, पितांबरास विसरला बंकटलाल कीर्तन. पितांबराचे सुद्धा होते भाविक मन, आनंदला बंकट जसा मोरास मेघदर्शन. बंकटलाल आनंदे वदला अनंतो भजन. स्वामी वदले ये मजला भाकरी घेऊन. बंकटलालाने पिठलं भाकरी ताट भरून, भाकरी खाताना पितांबर खुणावून. ओढ्यातील पाणी ये पिण्यास घेऊन, पितांबर वदला ओढा गेला कोरडा पडून. खराब पाणी वाहते त्यामधून, स्वामी आणतो मी पाणी दुसरे करून. तोच वदले समर्थ त्या हसून. ओढ्याचे पाणी आण तुंबा भरून, पितांबर चिंतला ओढा कोरडा पाहून. बुडवला तुंबा समर्थ नाव घेऊन, आनंदला पितांबर ओढ्यात जल पाहून. जलभर पाणी आणले तुंबा भरून, वदले स्वामी जल प्राशन करून. बंकट दे मजला सुपारी आणून, बंकटलाल दिले सुपारीस आणून. व्यवहार नान वदले स्वामी परत करून. ज्या एक मंदिरी टाळकरांचे कीर्तन, बंकटलाल पितांबर ऐकण्यास कीर्तन. ऐकत होते स्वामी लिंबापाशी बसून. टाळकराने सुरू केले मंदिर कीर्तन. आरंभीचे झाले प्रथम निरूपण, पूर्वार्धात भगवंताचे अवलोकन. एकादश स्कंद हा हंसगीता रचन. स्वामींनी केले उत्तरार्धात विवेचन. कीर्तनकार टाळकरी गोंधळले मनातून. गोविंद टाळकराने धरले स्वामी चरण, वदले ते विनंती स्वामीस करून. मंदिरी येऊन करावे कीर्तन आपण, टाळकरी वदले कीर्तन करून. राहिला पांडुरंग शेगावी येऊन, त्यास करतो मी नम्र वंदन. टाळकराने धरले स्वामींचे चरण, बंकटलाल आला स्वामीस घेऊन. बंकटलाल वदला पित्यास आनंदून, स्वामी गजानन आलो घेऊन. बंकटलाला पित्याने संमती देऊन, धरले तयांना श्री समर्थ चरण.
वदले बंकटलाल पिता अति हर्षून, राहिला पार्वती कांत मज घरी येऊन. खारीक बदाम मोसंबी नैवेद्य ठेवून, माळावर बुक्का कंठी पुष्पहार घालून. पूजले श्री स्वामीस पिता पुत्रान, स्वामी गजानन रात्र त्या घरी निवासून. दुसरे लोकांनी केले श्री गजानन पूजन, दुसरे दिवशी केले श्री गजानन पूजन. दाखवला नाना खाद्यांचा नैवेद्य आणून, नैवेद्याचा तो मान राखून. चालला तो नैवेद्य भक्षून, उठले भक्त विठ्ठल नाम घेऊन. स्वामी समर्थांचे घेतले आसन, स्वामी समर्थांनी घेतले आसन. गणगण गणात भोवती शब्द वदून, गेले सर्व गणगण गणात शब्द रंगून. बंकटलाल घरी येऊ लागले भक्तगण. भक्तिसारात गेले शेगाव विसरून. कधी करी स्वामी बंकटा घरी स्नान, कधी राहत ते हळ्यात डुबून. करावे कधी गढूळ पाणी प्राशन. दिनचर्येची नव्हती दैनंदिन, समर्थांचे होते फार चिलमीवर मन. समर्थांना नव्हते मात्र कसले व्यसन. तिसऱ्या अध्यायात करतो कथन. दुसरा अध्याय स्वामी चरणी अर्पण. गणगण गणात.